आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. कुरुंदवाड मधील हर्क्युलस जिममध्ये अस्मिता वेटलिफ्टिंग महिला लीग स्पर्धा उत्साहात संपन्न. कुरुंदवाड येथील हर्क्युलस जिम व फिटनेस इन्स्टिट्यूटमध्ये नुकत्याच खेलो इंडिया अस्मिता महिला वेटलिफ्टिंग स्पर्धा अतिशय उत्साहात संपन्न झाल्या. स्पर्धेमध्ये विविध कॅटेगरीमध्ये एकूण पन्नास महिला खेळाडूंनी सहभाग घेतला. अठरा वर्षाखालील मुलींच्या या स्पर्धेचे उद्घाटन कुरुंदवाड रोटरी क्लबचे सेक्रेटरी माननीय प्रशांत पट्टेकरी, माजी अध्यक्ष सुभाष जाफळे, जिमचे संचालक माननीय प्रदीप पाटील, श्री प्रदीप चौगले यांच्या शुभ हस्ते झाले. इंडियन वेटलिफ्टिंग फेडरेशन व स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्या मान्यतेने व महाराष्ट्र राज्य वेटलिफ्टिंग संघटनेच्या मार्गदर्शनाखाली सदर स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. तसेच आठही कॅटेगरीतील विजयी तीन क्रमांकांना मेडल्स देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेचे बक्षीस वितरण स्वातंत्र्य सेनानी श्रीपाल काका आलासे, बँकेचे माजी चेअरमन माननीय अरुणदादा आलासे व रोटरी क्लब कुरुंदवाडचे माजी अध्यक्ष श्री जावेद सनडी यांच्या हस्ते झाले. स्पर्धेत सहभागी सर्व खेळाडू व प्रशिक्षक यांना अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. स्पर्धेसाठी उत्कृष्ट दर्जाचे क्रीडा साहित्य व सजावट करण्यात आली होती. स्पर्धेचा गटवार निकाल पुढीलप्रमाणे: अठ्ठेचाळीस किलो वजनी गट, कुमारी श्रावणी तानाजी कुंभार, वसगडे, एकशे दहा किलो प्रथम. कुमारी ऋतुत्रया अश्विन धोत्रे, विश्व विजय जिम, कुरुंदवाड, अठ्ठ्याण्णव किलो द्वितीय. कुमारी पायल सचिन उपलाने, युनिक जिम, इचलकरंजी, ब्याऐंशी किलो तृतीय. त्रेपन्न किलो वजनी गट, कुमारी जिया अफसर बादशाह पटेकरी, विश्वविजय जिम, कुरुंदवाड, एकशे एकोणतीस किलो प्रथम. कुमारी अनुष्का अशोक पाटील, हर्क्युलस जिम, कुरुंदवाड, एकशे चोवीस किलो द्वितीय. कुमारी रितिका विनायक वास्कर, युनिक जिम, इचलकरंजी, एकशे बारा किलो तृतीय. अठ्ठावन्न किलो वजनी गट, कुमारी निशिगंधा सुरेश कडोले, हर्क्युलस जिम, कुरुंदवाड, एकशे सत्तावन्न किलो प्रथम. कुमारी संस्कृती रणजित माने, युनिक जिम, इचलकरंजी, चौऱ्याण्णव किलो द्वितीय. कुमारी श्रेया अमोल जाधव, युनिक जिम, इचलकरंजी, बासष्ट किलो तृतीय. त्रेसष्ट किलो वजनी गट, कुमारी उत्कर्ष उमेश कर्नाळे, विश्व विजय जिम, कुरुंदवाड, एकशे सव्वीस किलो प्रथम. कुमारी श्रद्धा प्रशांत पवार, हर्क्युलस जिम, कुरुंदवाड, एकशे एकोणीस किलो द्वितीय. कुमारी मधुरा साताप्पा पाटील, बलभीम राशिवडे, चौऱ्याऐंशी किलो तृतीय. एकोणसत्तर किलो वजनी गट, कुमारी जान्हवी रणजित डांगे, विश्व विजय जिम, कुरुंदवाड, एकशे चोवीस किलो प्रथम. कुमारी जिओ रिया रमजान, विजापूर युनिक जिम, इचलकरंजी, त्र्याहत्तर किलो द्वितीय. सत्याहत्तर किलो वजनी गट, कुमारी कुमार साईल सुनील कर्नाळे, विश्वविजय जिम कुरुंदवाड, एकशे एकोणतीस किलो प्रथम. कुमारी प्रणिता राजाराम चव्हाण, बलभीम राशिवडे, एकशे तेवीस किलो द्वितीय. कुमारी आराधिता महेश खोत, विश्वविजय जिम कुरुंदवाड, एकशे बारा किलो तृतीय. शहाऐंशी किलो वजनी गट. कुमारी निकिता सुनील शिंदे, बलभीम राशिवडे, सत्याहत्तर किलो प्रथम, प्लस शहाऐंशी किलो वजनी गट. कुमारी प्राची भारत देबाजे, मोटे अकॅडमी वसगडे, बासष्ट किलो प्रथम. कुमारी आदिती रमेश माने, छत्रपती व्यायामशाळा कोल्हापूर, अठ्ठावन्न किलो द्वितीय. स्पर्धेसाठी पंच म्हणून माननीय श्री प्रदीप पाटील, डॉक्टर रवींद्र चव्हाण, श्री विजय तारे, श्री केदारी गायकवाड, कुमारी श्रद्धा पवार, श्री उत्तम मेंगाणे, श्री प्रदीप चौगले व श्री उमेश गुरव यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा वेटलिफ्टिंग संघटनेचे अध्यक्ष माननीय बिभीषण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हर्क्युलस जिमच्या सर्व स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.